शेतकरी बांधवांनो, हे जे आपण पाहताय ते हे फसल ॲप्लिकेशन बारामती कृषी विज्ञान केंद्राकडून जे काही आपल्याला सध्या एक थोडीशी काही रक्कम घेऊन आणि काही सी एस आर फंडाचा वापर करून आर्टिफिशियल इंटेलिजन्स जे आहे ते बारामती कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून करण्यात येत आहे. तर त्या त्याच्या अंतर्गत हे इन्स्टॉलेशन झालेलं आहे. देवळा येथील शेतकरी प्रकाश देवरावडे यांच्या शेतातला हे त्या फसल ॲपचं जे आहे ते त्यांच्या मोबाईलमधलं मी डॅशबोर्ड दाखवतो आहे. तर बघू शकता आता सध्या त्यांच्या शुगरकेन प्लॉट, आता नवीन लागवड पूर्व हंगामी ऊसाची आहे आणि त्यांच्या प्लॉटची सद्यस्थिती म्हणजे टेम्परेचर किती आहे, ह्युमिडिटी किती आहे आणि इरिगेशन. आता इरिगेशनमध्ये बघा ह्याचा काटा काय दाखवतोय, रेड, म्हणजे इरिगेशन द्यायची गरज नाही. आता ह्याचे जर आपण हे केलं तर ते स्पष्ट दाखवतंय की plot has enough moisture, do not start irrigation, म्हणजे पाणी देण्यासाठी तुमचं हा चालू करू नका असं ते दाखवत आहे. तर ह्या बाबी सगळ्या आपल्याला डॅशबोर्ड दिसतात. दुसरा विषय आणखीन याच्यात ट्रेंड्समध्ये आपण गेल्याच्या नंतर बाकी त्या प्लॉटचा, आता हा प्लॉट आणि ह्या प्लॉटमध्ये काय काय त्यांचं शेतातलं जे काही म्हणजे सेन्सर बसवलेले, हे सगळे जे आहेत ते हे सेन्सर बसवलेले आहेत सगळे. हे सेन्सर जे आहेत ते वरपर्यंत तुम्ही जर बघितलं तर हे आपल्या सोलारच्या प्लेटवर चालतात ते. तर दुसरा विषय आता एक्झॅक्ट इथलं ह्यांच्या प्लॉटमधलं एक्झॅक्ट टेम्परेचर काय आहे, तर हे टेम्परेचर एक्झॅक्ट काय आहे ह्या प्लॉटमधलं ते ॲक्च्युअल टेम्परेचर ते दाखवत आहे. सोबतच ह्युमिडिटी किती आहे, आता रिलेटिव्ह ह्युमिडिटी फार महत्त्वाची आहे स्प्रेइंग करताना, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते फार महत्त्वाच्या. तर ॲक्च्युअल ह्या प्लॉटमधली ह्युमिडिटी किती आहे ते सुद्धा ह्याच्यामध्ये दाखवत आहे आणि त तारखे म्हणजे एक्झॅक्ट टाईमनुसार सुद्धा ते दाखवत आहे. इथं दिवस आणि हे जे आहे ते बाजूला तीन वाजून सत्तावीस मिनिटाला कधी ते सुद्धा ते दाखवत आहे. दुसरा विषय एअर प्रेशर काय आहे, वाइंड स्पीड काय आहे, ह्या सगळ्या डिटेल्स जे आहेत ते ह्याच्यामध्ये, वाऱ्याचा वेग काय आहे, ह्यासुद्धा गोष्टी ज्या आहेत ते पुन्हा हे जे काही सूर्यप्रकाशाचं त्याची इंटेन्सिटी आहे, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते ह्याच्यामध्ये ते दाखवत आहे. आणि पाऊस पाऊससुद्धा जो आहे तो महत्त्वाचा घटक ह्याच्यामध्ये जे आहे ते पाऊस पडणार आहे नाही आहे, लीफ वेटनेस काय, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते हे ह्याच्यामध्ये आपल्याला हे वेगवेगळे सेन्सर याच्यामध्ये ॲक्च्युअल ह्यांच्या शेतामध्ये हे बसवलेले सेन्सर आहेत आणि त्याच्या आधारे इथं तुम्हाला तुमच्या मोबाईलवर हा सगळा डॅशबोर्डवर जो आहे तो हा हे दिसणार आहे. बघा आणखीन दुसरा महत्त्वाचा विषय सॉईल टेम्परेचरसुद्धा जे आहे ते ह्याच्यामध्ये दाखवत आहे. मॅक्झिमम किती आहे, मिनिमम किती आहे, ॲव्हरेज किती आहे त्याचं, हे सुद्धा ह्या गोष्टी ह्याच्यामध्ये दाखवलेलं आहे. दुसरा विषय अलर्टमध्ये जर आपण गेलो तर अलर्टमध्ये सुद्धा आपल्याला एक्झॅक्ट ह्या भागामध्ये म्हणजे पाऊस कधी पडल आणि किती एम एम पडल हे सुद्धा आता इथं दाखवले बघा. Medium chance of Rain rain between three P M to five P M, म्हणजे तीन ते पाचच्या दरम्यान ह्या प्लॉटमध्ये जे आहे ते एका दिवस पाऊस पडायची शक्यता आहे, असं हवामानाचा हा, हा सुद्धा सल्ला ह्याच्यामध्ये दाखवत आहे आणि बाकीच्या सगळ्या डिटेल्स ह्याच्यामध्ये आहेत. तर ह्याची माहिती घेऊ आपण इथं शेतकरी ज्यांनी हे इन्स्टॉलेशन केलेलं आहे. तर प्रकाश भाऊ, तुम्ही हे जे काही इन्स्टॉलेशन केलेलं आहे तर कोणत्या महिन्यामध्ये ह्याचं घेण्यासाठी पैसे भरले होते तुम्ही?
अ, पैसे सर ह्याच्या अगोदर अ, आपल्या शेतकऱ्याला अ, आपण क्र- हो हो.
नाही, माहिती वगैरे त्यांनी दिली, सगळं झालं, पण तुम्ही एक्झॅक्ट लागवड करायच्या आधी किती दिवस पैसे किंवा कोणत्या महिन्यात पैसे भरले?
अ, एक एक गेल्या महिन्यामध्ये नोव्हेंबरमध्ये आम्ही पैसे भरले दहा तारखेच्या सुमारास.
पैसे भरले दहा तारखेला, दहा नोव्हेंबरला पैसे तुम्ही भरले.
हो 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 हां.
पैसे भरल्याच्या नंतर तुम्हाला पहिल्यांदा त्यांनी काय सांगितलं मग ह्या प्लॉटचं काय मॅपिंग वगैरे कराय? हां,
हो, ते सॅटेलाईट मॅपिंग करावं लागतं आपल्या शेताचं. जो आपल्याला शेतामध्ये हा बसवायचा आहे सेन्सर, त्या ठिकाणचं मॅपिंग करावं लागतं.
बर, होय, हां, बर
तर ते मॅपिंगचे आपण फोटो त्यांना पाठवतो.
बरं. आता शेतकरी बांधवांना ह्यांनी म्हणतात तसं आपल्याला फक्त त्यांनी क्यू आर कोड दिलेला आहे, आपण ते ग्रुपला पण शेअर करणार आहे आपल्या नॅचरल शुगरच्या. तर त्यांना पेमेंट केल्याच्यानंतर तुषार जाधव साहेबांना तुम्ही फोन करून सांगू शकता आणि त्यांना आपल्या <clears throat> मोबाईलवर ह्याचे पॉईंट जे आहेत तर ते पॉईंट कसे करायचे ही आमची नॅचरल शुगरची टीमसुद्धा तुम्हाला जे आहे ते सांगेल आणि त्याचा एक व्हिडिओ पण आपण शेअर करू किंवा के व्ही केची टीमसुद्धा ती शेअर करेल. त्या पद्धतीनं पॉईंट आपल्याला जेणेकरून आपल्याला फक्त एवढंच करायचं की आपल्या मॅपवर, गुगल मॅपवर समजा हे शेताचं तिकडचं कोपरं आहे तर तिथला पॉईंट ठेवायचा आणि तिथलं लॅटी लॅटिट्यूड आणि लँजिट्यूड काय आहे हेच फक्त आपल्याला त्यांना सांगायचं आहे. तर आता हे हे दिल्याच्या नंतर आणि पेमेंट झाल्याच्या नंतर तुमचं मॅप झाला, मॅपिंग झाली तुमची, तर हे जे काही आता हे सगळं यंत्रसामुग्री जी तुमच्या शेतामध्ये बसवलेली आहे तर हे बसवायला म्हणजे किती दिवस लागले तुम्हाला, की किती दिवसात ते बसलं, इन्स्टॉलेशन किती दिवसात झालं?
पेमेंट झाल्यानंतर आमचा पंधरा ते वीस दिवसामध्ये हे इन्स्टॉलेशन झालेलं आहे.
होय होय होय,
तर अ, हे एक आपलं अ, शेताचा नकाशा दिल्यानंतर ते एक चार दिवसामध्ये आपल्याला पोस्टानं येतं आपल्याकडं.
बर बर.
मग आपल्याकडं आल्यानंतर मग आपण त्यांना कळवावं लागतं की हे मला पोस्टानं आज पोस्ट झालं आहे.
पोस्टाने येतंय का कसं येतंय?
आपले स्पी स्पीड पोस्टनं, आपलं कुरिअरनं कुठल्याही येऊ शकतं.
कुरिअर, कुठल्याही कुरिअरने येतंय.
हो हो हां, कुरिअरनं येणार.
बरं बरं, हां, कुरिअरनं हे कुठं आपल्या गावात आलं का आंबेजोगाईला?
आंबेजोगाईला आलं होतं.
म्हणजे जी काही मोठं तालुक्याचं लोकेशन आहे तिथं जे आहे ते ते येऊन जाईल समजा.
हो, मोठेच कुरिअर. हां हां हो हो.
ओके, तर मग हां,
मग ते आल्यानंतर ते आपण त्याला सा कळवायचं की हे माझ्याकडे पोचलेलं आहे.
बरं,
मग हा कंपनीचा इन्स्टॉलेशनचा जो माणूस असतो तो मग तो आपल्याकडे येतो.
होय होय,
मग आपल्याला निघताना कॉल करतो की आज मी तुमच्या शेतावर येतो आणि तुमचं लागवड झालेली आहे का काय किती दिवसानं करायची आहे ह्याची डिटेल पण आपल्याकडून घेतो तो.
बर, हो, बर,
मग ते शक्यतो आपण लागवड समजा झालेली असेल तर एक दिवसानं किंवा त्याच्या अगोदर दोन दिवसानं तर अं, ही आपण घ्यावं लागतं, म्हणजे आपल्याला स- व्यवस्थित होऊन जातं.
होय होय होय, बरोबर आहे. म्हणजे सगळे खताचे डोस हे ते सगळ्या गोष्टी.
हां हो हो, सगळे होऊन जातं.
बरं, ठिबक अनिवार्य आहे का कसं काय?
हो नाही, ठिबक तर कंपल्सरी आहे, कारण आपण आता हे पाणी देणं तेवढंसं हे नाही.
बरं, बरोबर, मोकाट पाणी द्यायचं नाही.
हां हां.
हां, तर हे का हे ठिबक सुद्धा ह्यांनी अंथरलेलं आहे. बरं, आता हे जे आहे ही हा पाईप तुम्ही स्वतः लावला लावला का त्यांनीच दिला हा पाईप जो आहे तो?
अं, नाही, त्यांचं फक्त हे मस ह्याचं सेन्सर आहेत सगळे पूर्ण.
बरं
पण हा पाईप आपण स्वतःकडे पाहिजे, शक्यतो हा जी आय असेल तर चांगला राहील.
बरं, आणि किती फुटी उंची असावी याची?
तर अ, वीस वीस फुटाचा आ- अडीच ते दोन इंच दोन इंचाचा पाईप लागतो.
दोन इंचाचा पाईप. ह्याची गर्थ जी आहे ते हा जाडी किती म्हणले?
हो, वीस फूट उंचीचा. हां, जाड पाहिजे. हां हां एक दोन इंचापर्यंत पाहिजे.
दोन इंचापर्यंत जाडी आणि वीस फूट उंच पाईप जो आहे तो आपल्याला लागतो.
हां, हं. वीस फूट उंच पाहिजे. हं.
आणि त्याला जर लोखंडी घेतला तर रंग द्यायचा गंजुनी म्हणून किंवा त्याचा काही वेगळा परिणाम त्या सेन्सर होऊ नये म्हणून, आणि शक्यतो जमलं तर जी आयचा घ्यायचा, हा एक विषय.
हो, कलर हां चांगला. हा, हो हो हां, सेन्सर होणे कारण त्याचं. हो, जी आयचा घ्यायचा.
तर शेतकरी बांधवांना बघू शकता, ह्याच्या व्यतिरिक्त काही वेगळा खर्च लागला काही?
अं, नाही, त्याच्याविषयी काही खर्च नाही वेगळा.
बरं, बसवायला हे सगळं सोपं आहे, काही झंझट नाही, काही नाही, लाईटीची गरज नाही, काही नाही.
हो हो सगळं सगळं सोपं. नाही नाही, काही नाही. हो, नाही नाही, कारण त्याला सोलर आहेत.
हो,
त्या सोलरवरच त्यांना ते बॅटरी चार्ज करतो आणि शक्यतो पंच्याण्णव टक्केपर्यंत बॅटरी तिची टिकून राहते.
बरं बरं. पाण्याचं काही तुम्हाला सांगतंय का हे कसं काय?
हो, पाण्यात सांगतं ना, कारण आपल्याला पाणी किती दिवसाला त्याला द्यायचं आहे आणि आज रोजी पाण्याला आले का आहे नाही ते आपल्याला पूर्ण सेन्सर आहे ते सांगतात.
हां, होय, हो, बरं बरं. त्या डॅशबोर्डवर मोबाईलवर दाखवतंय ते.
हो, डॅशबोर्डवर आपल्याला मोबाईलवर पूर्ण बघायला मिळतंय.
ओके. तर शेतकरी बांधवांनो, हे अशा पद्धतीचं हे सेन्सर जे आहे ते आपल्या देवळ्याचे शेतकरी प्रकाशजी देवरवाडे साहेबांच्या ह्याच्यात आणि दुसरे प्रगतशील शेतकरी रवींद्र देवरवाडे ह्या दोघांच्याही शेतामध्ये हे अशा पद्धतीनं बसवलेलं आहे. तर ज्या शेतकऱ्यांना हे बसवायचं आहे त्याच्या डिटेल्स आपण आपल्या नॅचरल शुगरच्या ग्रुपला आपण त्या सगळ्या शेअर केलेल्या आहेत आणि नॅचरल शुगरचे संचालक मंडळ तिथं जाऊन आलेले आहे, पांडुरंग आबा असतील, तटसाहेब असतील, त्याचप्रमाणे आदरणीय चेअरमन बी बी ठोंबरे साहेब पण ह्याच्यासाठी शेतकऱ्यांना प्रोत्साहित करतायत. आता ह्याच्यामध्ये आपण शेतकऱ्यांचा गट स्थापन करून ती जी काही के व्ही केची टीम ज्यावेळेस इकडे येणार आहे, मग टेक्निकल सपोर्टसाठी त्यांचे शिबिरं घेणं, मग शेतकऱ्यांना एकत्रित करणं, त्याच्यासाठी पूर्णपणे सपोर्ट जो आहे तो आदरणीय चेअरमन श्री बी बी ठोंबरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हे सगळं पुढं चालत राहणार आहे. तर ज्या शेतकऱ्यांना अशा पद्धतीचं हे आर्टिफिशियल इंटेलिजन्स तंत्रज्ञान जे आहे ते इन्स्टॉलेशन करायचं आहे आपल्या कारखाना कार्यक्षेत्रातील शेतकऱ्यांना, तर त्यांनी निश्चित बारामती के व्ही केशी संपर्क साधून जसं ह्या शेतकरी महोदयांनी हा प्रयोग किंवा ह्या पद्धतीनं त्यांचं पेमेंट करून हे केलेलं आहे, तर सर्वांनी जे आहे ते त्या पद्धतीनं करू शकता.